बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा येथील एका घरामध्ये मद्यधुंद अवस्थेत गाडी घुसल्याने एकाच परिवारातील तीन सदस्य थोडक्यात बचावले आहेत. यामध्ये एका लहान मुलाचा देखील समावेश आहे. झाल्या प्रकारामुळे या ठिकाणी आजूबाजूच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी चोर तो चोर आणि शिरजोर असा प्रकार बघायला मिळाला. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कार चालकाला जाब विचारला असताना उलट अर्थी कार चालकाच्या परिवारातील सदस्य यांनी राजकीय नेत्यांची नावे सांगून याच पीडित परिवारालाच दमदाटी करत असल्याचे बघायला मिळाले. यामुळे परिसरातील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणाऱ्या इसमावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
जिग्नेश, माझ्या बाजून गाडी गेली अशी आणि अशी डायरेक्ट रिव्हर्स झालो.
आम्ही तिघही गेलो असतो. तिघं म्हणजे तिघं गेलो असतो आम्ही. मी अजून घाबरली, मला बोलायला नाही होत, कारण अक्षरशः मी असं कधी डोळ्यासमोर पाहिलेलंच नाही ऍक्सिडेंट. तो एवढा स्पीडनी आला ना, म्हणजे रस्ता आम्ही त्यांनी अशी गाडी आणत होतो ना, त्यांनी अशी सरळ क्रॉस केली डायरेक्ट आणि डायरेक्ट वर चढवली गाडी. अक्षरशः आमच्या अंगावरून जाणार होती गाडी ती, म्हणजे आम्ही ऑन the spot झालो असतो जागेवर.
मी आणि माझा मुलगा आम्ही तिघही गार्डनवरनं येत होतो, तर समोरून हा गाडी जोरात, म्हणजे जसं बाईकवाला चालवतो एडी वाकडी असा तो गाडी चालवायला लागला आणि थोडक्यात आमच्या तिघांच्या बाजूने गाडी क्रॉस झाली आणि बघतो तर पुढेच आमच्या आईच्या घराला येऊन गाडी ती धडकलेली आहे.
हायवेवर पण कोणी एवढं
कोणी नाही आणि रस्त्याला बरं कोणी नव्हतं आणि ती थोडक्यात म्हणजे इथे गाडी अडली म्हणून, नाही तर त्याने अजून भरपूर लोकांना उडवत नेलं असतं.
आणि तो काका आला, मी इथे मस्त येत होतो गार्डन मधून, ते स्पीड ब्रेकर, तिथे एक स्पीड ब्रेकर आहे, ती गाडी अशी अशी मी चालतोय, अशी इथून आली.
एअरबॅग जेव्हा फुटले ना त्याचे, फटाक्यासारखा आवाज आला पूर्ण.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.